नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Aavaj Tumcha News. Aavaj Tumcha News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात सविस्तरपणे.
झांज वाजत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिला गणरायाला निरोप. शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी झांज वाजवत लाडक्या गणरायाला निरोप दिलाय. कपाळाला भगवान शंकराचा भस्म लावून पारंपरिक पद्धतीने विसर्जन मिरवणुकीत दानवे सहभागी झाले होते. शहरातील सिटी चौक पोलीस स्टेशन जवळील गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत आनंदमय सोहळ्यात अंबादास दानवे यांनी सहभाग घेतला.
ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच Aavaj Tumcha News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.